भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेतून आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आज तेरा ऑगस्ट रोजी शहापूर विधानसभेतील शहापूर उत्तर मंडळातील कसारा शहर अध्यक्ष विनायक सावंत यांच्या वतीने कसारा येथे भव्य तिरंगा रॅली पदयात्रा काढण्यात आली. या तिरंगा रॅलीत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जितेंद्रिय डाके, भाजपा शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर दक्षिण मंडळ अध्यक्ष दीपक बोंबे, गणेश राऊत, विलास साबळे अधिक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तसेच कसारा शहर अध्यक्ष विनायक सावंत, तानाजी जाधव, कुंदन जाधव, संदीप निकम, लव माळी, ग्रामपंचायत मोखावणे कसारा सरपंच प्रकाश वीर, उपसरपंच शरद वेखंडे, ग्रामपंचायत सदस्य नारायण पेडेकर व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी स्थानिक कार्यकर्ते व जनतेकडून तसेच शालेय विद्यार्थ्यांकडून तिरंगा रॅलीसाठी उत्कृष्ट व अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. देशभक्तीच्या घोषणांनी संपूर्ण कसारा शहर परिसर दमदमून गेला होता. लोकशाही क्षेत्रासाठी शहाबाज दिवकर, कसारा.